हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता संचितला स्कूलला सोडून आले मी आणि सोडून आल्यानंतर आता चालले होते स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये बनवते मी दोडका. तर दोडक्याची सगळी साल अशी काढून घ्यायची. आणि आमच्याकडं थंडी आता पडले, तुमच्याकडे थंडी आहे का? आणि थंडी असल्यामुळं जरा सर्दी झाली आहे मला. आणि सर्दी झाली की मग सगळा कफ घसा दुखतोय आणि मग थोडंसं कोमट पाणी पिलं की मग बरं वाटतं. त्यामुळे आता सर्दी वगैरे झाली का किंवा थंडीच्या महिन्यामध्ये शक्यतो कोमट पाणी पिलेलं खरं चांगलंच आहे. पण आता मी थोडासा आळस करते आणि मग आता सर्दी झाली की मग थोडंसं पित असते पाणी, संचितला पण देत असते. रोज सकाळी तर प्यायचंच पाणी गरम गरम म्हणजे कोमट पाणी प्यायचं, त्याच्यामध्ये लिंबू पिळायचं किंवा थोडंसं मध वगैरे घातलेलं पिलेलं तरी चालतं. मी कधी कधी मध टाकून पित असते, कधी कधी लिंबू घालत असते, कधी कधी हळद घालत असते. पण मी सकाळी कोमट पाणी पितेच. तरी पण आता सर्दी झाली, कोमट पाणी पिल्यावर असं म्हणतात की सर्दी वगैरे होत नाही, पण ते कंटिन्यू दिवसभर वगैरे प्यावं लागतं. आता मी फक्त सकाळी पित असते, अगोदर संध्याकाळचं पण पित होते, पण आता बंद केले. तर असं आहे. आणि बोलता बोलता बघू शकता इथं दोडका कट झाला आहे. दोडक्याचं मी अशा रीतीने ऑपरेशन केलं. आता कट कट करून घ्यायचा. तर बारीक, खूप जास्त बारीक पण नाही कट करायचा आणि खूप जास्त मोठा पण नाही. आता सकाळी पीठ मळून घेतलं होतं, त्यामुळे पीठ तर ऑलरेडी मळून घेतलेलंच आहे. आणि मग पहिलं दोडक्याची म्हणजे बनवायचं होतं त्याची सगळी तयारी केली. आणि ते एका साईडला मेथीची भाजी आली होती. भाजीवाली रोज सकाळी दहा वाजता येते, मग ती आली का तिच्याजवळून काय असेल त्या भाज्या घ्यायच्या. जास्त पण काय घेऊन ठेवत नाही, जेवढं पाहिजे तेवढं घेत असतो. आणि तसं पण ती रोजच येते, त्यामुळं जसं लागेल तसंच आम्ही घेतो. कांदे तिच्याकडे नसतात जास्त करून, कांदे आणि लसूण नसतो, त्यामुळे कांदे लसूण आणायचा दुसरीकडून, खाली खाली वगैरे असतात. पण ज्या काय पालेभाज्या वगैरे असतात तर ती तिच्याजवळूनच घेत असतो आम्ही. आणि असं असतं रोज सकाळचं, सकाळचा टाईम पटपट जातो आहे. आणि आता तर थंडीचा महिना सुरुवात झाली. तर थंडीच्या महिन्यामध्ये कसं दिवस लहान असतो आणि रात्र मोठी असते, त्यामुळे दिवस कसा पटपट जातो ते समजतच नाही. तर असं आहे, संचितला सकाळचं उठलं की मग संचितला सोडायचं, तिथून नंतर बाकीचं स्वयंपाकाची लगेच तयारी वगैरे करून घेत असते मी. मग चालले आता इथं बघू शकता सगळं कट करून घेतलं मी. आणि जो कचरा काय होता तो मी छोटीशी सुपली घेतली होती आणि ब्रश पण आहे. तरी सुपली आणि ब्रश मला आवडतो, म्हणजे काय खरकटं वगैरे किंवा काय असतंच की आता स्वयंपाक केला, भाकरी केलं, पीठ वगैरे पडतं किंवा कांदा कट केला तर ते असं ब्रशनी त्या छोट्याशा सुपलीमध्ये लगेच भरता येते व्यवस्थित आणि टाकून देऊ शकतो. त्यामुळे ही सुपली मी घेतली, मॉलमधूनच घेतली होती आणि खूप जास्त महाग पण आहे, अगदी तीस का चाळीस रुपयाचीच आहे.
आणि मला आवडते ही सुपली. तर मग आता इथं बघू शकता सगळं माझा आता दोडका कट करून घेतला मी, थोडीशी डाळ पण भिजत घातली आणि आता मसाल्याची तयारी करते. तर भाजून म्हणजे खिसून भाजून ठेवलेलं खोबरं असतं, तर ते थोडंसं खोबरं घेतलं. दोडका कारलं म्हणा किंवा वांगं करायचं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं तीळ घालायचं. तीळ घातला की रस्सा छान होतो. त्यामुळे थोडंसं खोबरं, तीळ, जिरे आणि नंतर अद्रक लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्याचं वाटण तयार करून घ्यायचं. कधी कधी मी कांदा आणि टोमॅटो पण घालत असते त्याच्यातच आणि ते पण मिक्स करते. असं वेगवेगळ्या पद्धतीनं करत असते, नेहमीच असं सारख्या पद्धतीनं नाही करत मी. आणि वाटलं कधी तर मग कांदा टोमॅटो कट करून पण घालत असते मी. असं वेगवेगळ्या पद्धतीनं करायचं करत राहिलं की मग काय जरा टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो. तर कोथिंबीर पण झाली घेऊन, अद्रक लसूण आता जिथून घेतले ते सगळं जिथल्या तिथं ठेवायचं, बाकीचं सामान फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे स्वयंपाक करताना कसं असं घेतलेल्या वस्तू पटकन जिथल्या तिथं ठेवलं ना स्वयंपाक पण पटकन होतोय, कट्ट्यावर पसारा वगैरे पण होत नाही. आणि मला कसं स्वयंपाक करताना कट्ट्यावर जास्त पसारा असले की असं काही सुचतच नाही. त्यामुळे मी कधीच किचनमध्ये स्वयंपाक करायला लागले ना तर ते कट्ट्यावर जास्त पसारा नाही करत मी. थोडं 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 आवरत करते. नाही तर कोण कोण स्वयंपाक करते इतका कट्ट्यावर पसारा असतो ना काय सुचतच नाही. तसं मला तसं म्हणजे मी पडू देत नाही पसारा. तसं पसारा झाला की मला कळतच नाही मी काय करायचं कसं करायचं. त्यामुळं घेतलेल्या वस्तू जिथल्या तिथं पटकन ठेवायचं. मी काय केलं, मसाल्याचं सगळं तयारी करून घेतली, वाटण पण तयार करून घेतलं. नंतर आता तुम्ही बघितलंच दोडका वगैरे कट करून घेतला. डाळ थोडा वेळ भिजत घालायला लागते ना, त्यामुळं मग मी मुगाची डाळ आणि दोडका एकत्रच ते पाणी घालून ठेवलं होतं. मग आता माझ्या चपात्या होते तोपर्यंत डाळ पण आपली छान अशी भिजते. आता चपात्या काही जास्त नव्हत्या करायच्या, थोड्याशाच करायच्या असतात चपात्या. त्यामुळं मग आता एक दहा मिनटात होतात चपात्या, तोपर्यंत डाळ पण आपली बऱ्यापैकी भिजते आणि त्याचं पण दोडका वगैरे शिजेपर्यंत डाळ शिजते पण त्याच्याबरोबर. तर आता तर चपात्या इथं करून घेते पटकन आणि चपात्या झाल्या की मग डाळ वगैरे दोडका मी कसा बनवते ते पण तुम्हाला सांगते. आणि इथं मेथीची भाजी आणली होती, मेथीची भाजी नीट केली आणि नीट करून इथं एका साईडला धुवून पण ठेवली. मग दुपारी जेवणाबरोबर कच्ची मेथीची भाजी पण खायला छान लागते. आता कोरोना आल्यापासून कच्च्या भाज्या खायच्या बंदच केल्या होत्या, असं सांगत होते बातम्याला पण भाज्या वगैरे कच्च्या खाऊ नका. आता खायला लागलो आम्ही पण डबल, नाहीतर अगोदर भाज्या आणल्या की त्याला मिठाच्या पाण्यामध्ये थोड्या वेळ भिजत घालायच्या आणि नंतर धुवायच्या मिठाच्या पाण्यामधून आणि नंतर ते भाज्या धुतलेल्या त्यांना पुसायच्या कपड्याने आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं, असं सगळं चालू होतं. तसं आता आणलं की डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवायचं आणि ज्यावेळेस भाजी काय करायचं असेल त्यावेळेस स्वच्छ धुवून करायचं, असंच चालू आहे. पण कोरोना आला होता तेव्हा बरंच काही शिकवून गेला आपल्या सगळ्यांना. आणि तर माझ्या चपात्या झाल्यात करून, आता हे सगळं हा कट्टा आवरून घ्यायचा. आणि मग सकाळची संचितला टिफिनला काहीतरी भाजी केलेली असतेच मी. मग टिफिनचं कसं म्हणजे असं जे काय असेल ते आता सुक्कं म्हणलं की थोडंसं असतं, शेंगा वगैरे काय शेंग, कधी डाळ करत असते, कधी मेथीची भाजी, कधी शेपूची भाजी, बरंच काय काय असं टिफिनला बनवते मी.
मग ते संचितला टिफिनला देऊन थोडंफार शिल्लक राहिलेलं असतं, ते राहिलेलं मग नंतर मग ते असतंच. मग आता पातळ भाजी काहीतरी बनवून घेत असते मी. तर असं असतं चालू. संचितला सोडून आल्यानंतर मग काही ना काहीतरी चालूच असतं माझं. आणि सर्दी झाली मला, सर्दी झाल्यामुळे जास्त असं घसा दुखतोय माझा जरा. आणि गार अशी संध्याकाळची थंड हवा अशी सुटली, छान वाटते. पण असं उन्हाळ्यापेक्षा थंडी बरी असं मला तर वाटतं. उन्हाळ्यात गरमी इतकी असते की नको नको वाटतं. तसं थंडीमध्ये कसं स्वेटर घातलं, सॉक्स घातले, कानाला टोपी घातली, निवांत होते. तसं गरमीच काहीच करता येत नाही, त्यामुळे मला थंडीच आवडते गरमीपेक्षा. असं बऱ्याच जणांना काही कोण सीझन वाईज माणसं मूड बदलणारे असतात. गरमी आली की म्हणतं थंडी बरी, थंडी चालू झाली की म्हणतं गरमी बरी, असं कोण कोण असतात मूड बदलतो. तर असं आहे, बघू शकता माझा आता चपात्या झाल्या. चपात्या झाल्या की कट्टा पुसून घेतला, गॅस पुसून घ्यायचा आणि मग फोडणी द्यायची. तर अशी मी आहे. झालं की लगे पुसून घ्यायचं, डबल आता फोडणी देताना थोडासा पसारा पडणार, तो नंतर आवरून घ्यायचा, पण करताना मात्र स्वच्छच पाहिजे, असं असतं माझं. आणि मग आता हे सगळं आवरून झालं की मग माझं नंतर आता हे माझं मी कसं करते, संचितला स्कूलला सोडून आले ना, मग मी आता सध्या चहा पितच नाही, चहा प्यायचा बंद केला मी. जवळपास आता एक महिना होत आला मी चहा कसलाच पित नाही. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल, जे कोण माझं मिनी ब्लॉग रोज बघतं त्यांनी. तर त्यामुळे मी काय करते, आता हे सगळं स्वयंपाक करून घेते मी. स्वयंपाक झाला की मग थोडासा मी आता दूध आणि बूस्ट पित असते. मग बूस्ट पिलं की कसं चहा पिल्याचं फील होतं आपलं. आता चहा काय मी इतकी चहा मला आवडतो, पण आता ते मी चहा बंदच केला आहे, नकोच म्हणलं चहा पिल्याला काय फायदा नाही, तोटाच असतो. त्यामुळं चहा पूर्ण म्हणजे पूर्णच बंद केला आहे. कसलंच मी अगोदर चहा बिस्किट खायचे, चहा टोस्ट, चहा बटर किंवा चहा चपाती पण खायचे. तसं आता मी कसलाच चहा पित नाही, कसला म्हणजे कसलाच, पूर्ण म्हणजे पूर्ण चहा बंद केला आहे मी. आणि एक मोठं बूस्टचं पॅकेट घेऊन आले मी, आणि ते बूस्ट मला चहा प्यावा वाटला की म्हणजे चहाचा टाईमच असतं ना सकाळ संध्याकाळ, मग चहाचा टाईम झाला की मग ते मी एक दीड चमचा बूस्ट घ्यायचं आणि जेवढा चहा पित होते तेवढं दूध घ्यायचं आणि त्याच्यात मिक्स करायचं आणि ते बूस्ट प्यायचं. मग असं बूस्ट पिलं की मग असं चहा पिल्याचं समाधान मिळतं, त्यामुळे मी तेच करत असते. आणि थंडीमध्ये तर मी ना तीन चार वेळा चहा पित होते. तसं आता मी कमी म्हणजे आता बंदच केला आहे, पण आता थोडंसं मला स्वयंपाक, आता हे स्वयंपाक करते ना, हा स्वयंपाक झाल्यानंतर पण मला थोडंसं असं चहा चहाची मला सवयच होती, म्हणजे असं झालं की थोडंसं चहा प्यावा असं वाटतो. मग कधी कधी मग हा स्वयंपाक झाल्यावर पण मग मी आता चहा बंदच केला आहे, ते बूस्टच आपलं गरम करायचं थोडंसं दूध आणि ते बूस्ट घालायचं आणि प्यायचं. तर असं आहे, चहा पिल्याचा काय फायदा नसतो, पण मला इतका चहा आवडतो तरी पण बंद करून टाकला आहे मी. काय नाही खरं चहाचं.
त्यामुळं आता इथं मी सगळं टोमॅटो कट करून घेतलं, कोथिंबीर कट करून घेतली, मसाला तर ऑलरेडी बारीक केला. इथं बघू शकता डाळ पण भिजले, कोथिंबीर कट करून झाले, कढीपत्ता, टोमॅटो आणि हा मसाला इथे एका साईडला गरम करायला पाणी पण ठेवलं होतं. आणि त्या कढई आहे, कढई जास्तच मोठी झाली आता जरा, पण आता रस्सा थोडासाच करायचा होता, आपण बाकीच्या कढईमध्ये पण काहीतरी केलं होतं. त्यामुळे आता ह्या कढईमध्ये आता आपण बनवूया मस्त असं दोडक्याचं कालवण. आता दोडक्याचं कालवण इतकं काय जास्त चांगलं लागत नाही, चांगलं लागत नाही म्हणजे ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आता मला एवढं नाही आवडत दोडका वगैरे, मला दोडका कमीच आवडतो, पण खात असते मी, खात नाही असं नाही, पण एवढं आवडीनं असं नाही आवड खात मी. नंतर इथं मी तेल गरम करून घेतलं, जिरे मोहरी कढीपत्ता घालायचा आणि जे आता मी खोबरं जे तुम्हाला मी मगाशी वाटण सांगितलं होतं ना, तर ते वाटण घालायचं आणि सगळं नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला भाजत आला की नंतर टोमॅटो घालायचा, टोमॅटो पण मिक्स करायचं. आणि फोडणीमध्ये कधी पण आता पातळ भाज्या वगैरे करायच्या असेल ना, थोडंसं कोमट किंवा गरम पाणी घालायचं. आता कधी कधी मी थंड घालते, कधी कधी गरम घालते, आता माझ्या मूडवरचं आहे, पण शक्यतो गरम पाणी घातल्या भाज्या छान होतात असं म्हणते, त्यामुळं घालायचं. पण मी कधी तर आळस करते, कधी कधी आळस झाला की मग आपलं घालायचं डायरेक्ट थंड पाणी. तर इथं मसाला परतून घ्यायचा, नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, चिकन मसाला. आमच्या घरात कुठली पण भाजी करा चिकन मसाला असतो, भले ती भाजी व्हेज का असेना, पण चिकन मसाला घालायचा म्हणजे घालायचा. त्यामुळे चिकन मसाला घालायचा. चिकन मसाला घातला की मिक्स करून घ्यायचा. नंतर इथं दोडका, डाळ, कोथिंबीर सगळं सगळं मिक्स करायचं. वाटलं तर एखादी वाफ द्यायची पाच मिनिटाची, आणि पाच मिनिटाची वाफ द्यायची, मीठ घातलं आणि पाच मिनिटाची वाफ दिली ना, मग त्याला थोडंसं पाणी सुटतं, तेल सुटतं आणि मग नंतर गरम पाणी घालायचं. आता हे पण थोडंसं काय म्हणतात मिक्सरच्या भांड्याला पण मसाला लागलेलाच असतो, तर त्यामुळे त्याच्यात पण थोडंसं पाणी घालायचं आणि ते भांडं पण धुवून आपलं ह्या फोडणीमध्ये घालायचं. आता मी ह्याच्यात थोडंसं पाणी घातलं होतं आणि एक झाकण पण ठेवायचं. झाकण झालं लावून की नंतर मग गरम पाणी वगैरे घातलं की मग आपलं कमी गॅसवर छान अशी रस्सा शिजू द्यायचा. आणि एकदम डाळी ज्या टाकल्या होत्या ना, त्या डाळी एकदम फुटेपर्यंत छान अशी त्याची ग्रेव्ही तयार होईपर्यंत तो रस्सा शिजू द्यायचा. मग काय डाळ डाळ टाकलेली असते, त्यामुळे एवढा शेंगदाण्याचं कूट वगैरे घालायची गरज नाही. थोडासा घातला तरी पण चालतोय, नाही घातला तरी चालतोय. तर असं आहे. तर इथं बघू शकता गरम पाणी घातलं की उकळी पटकन येते आणि तेल पण वर लगेच येतं, त्यामुळे गरम पाणी घातलेल्याचा फायदा. आता मी थोडासा शेंगदाण्याचा कूट घातला होता, तुमचं कसं आवडीनुसार आहे, घातला तरी पण चालतोय, नसेल तरी काहीच हरकत नाही. कारण डाळ घातल्यामुळं कसं ती डाळ जसं शिजत जाईल ना तशी ती ग्रेव्ही आपली रस्सा घट्ट होत जातोय आणि मग नाही घातला तरी चालतोय, पण मी घातलं थोडंसं. नंतर आता एका साईडला रस्सा शिजतोय तोपर्यंत मला फ्रीज थोडासा पुसून घ्यायचा होता. मग मी आता फ्रीजमधलं सगळं सामान बाहेर काढते. फ्रीजमध्ये आहे बरंच काय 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 असतं आणि संचित काय करतोय, एखादी वस्तू काय घेतली ना तर ते नीट ठेवत नाही आणि नीट नाही ठेवलं की मग तो थोडासा दरवाजा वो जो फ्रीजरचा आहे तर तो काय तर थोडासा उघडा होता आणि त्यातून मग पाणी वगैरे आलं होतं आणि मग ते सगळं फ्रीजमध्ये पाणी पाणी झालं होतं.
मग ते फ्रीजमध्ये आमच्या असं हे पण आहे, असं फ्रीजमध्ये काय म्हणतो असं त्याला, म्हणजे कवर आहेत ज्या काचा असतात ना आतमध्ये, त्याच्यावर हांतरायचे. मग ते त्याच्यावर सगळं पाणी झालं होतं, ओले ओले झाले होते सगळे. मग ते पण सगळं सुरुवातीला वाटलं वरून पुसून घ्यावं, पण नंतर असं वाटलं की जास्तच खराब झालेत. मग ते सगळे कवर आहेत, तर मग आता काढून पुसायचं चालू आहे माझं काम. तर सगळा एवढा डीपमध्ये असं नाही क्लीन केला, आपलं वरवर आपलं जेवढं वाटतंय तेवढं असं पुसून घेतलं मी, पण बऱ्यापैकी पुसून घेतलं. नाहीतर फ्रीज पुसताना कसं एक ओला कपडा आणि एक सुका कपडा ठेवायचा. ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं, नंतर सुक्या कपड्याने पुसून घेतलं का मग फ्रीज आपलं एकदम छान चककतोय असं एकदम मस्तपैकीमध्ये. आता मी फ्रीज बंद पण नव्हता केला आणि मग चालू फ्रीजमध्येच पुसून घेत होते. खरं मी ना म्हणजे असं गेल्या आठ दिवसापूर्वीच मी एक फ्रीजचा व्हिडिओ बघितला होता आणि शॉर्ट व्हिडिओ होता आणि ते असंच मी कसं आता चालू फ्रीजमध्ये पुसते तसंच ते आपण फ्रीज पुसत होत्या आणि मग पुसता पुसता त्यांना असा करंट लागलेला दाखवला आहे. तर हा फ्रीज पुसून झाल्यानंतर मी तो व्हिडिओ बघितला होता आणि हा व्हिडिओ जरा माझा जुनाच आहे, जवळपास एक
हा जुना आहे मम्मीचा व्हिडिओ.
जवळपास एक पंधरा दिवस झाला असतील हा व्हिडिओ काढून. मला थोडासा व्हिडिओ मी आता खूप आळस करायला लागले आणि त्यामुळे आता मी मध्ये आता तुम्हाला तुळशी वृंदावनचा व्हिडिओ दाखवला, यात्रेतला व्हिडिओ दाखवला, त्याच्या पण अगोदरचा व्हिडिओ आहे हा. पण त्याला एडिट करायला वेळच नाही मिळाला. आणि असं किचनमधले जे मी ब्लॉग टाकते ना त्याला एडिट करायला खूप म्हणजे खूप जास्त वेळ लागतो आणि मग ते एडिट करायला म्हणलं की मग थोडासा आळस करते मी, त्यामुळे ते तसेच व्हिडिओ राहतात. आणि मग जे डायरेक्ट व्हिडिओ काढलेले आहेत ना तर ते पटपट आपलं काढायचं, जोडायचं आणि टाकायचं, ते मला बरं वाटतं. तर हे असं काय काय असतं माझं. तर इथं बघू शकता माझं कसं झालं काम, काय करते ते सांगणं थोडं आणि फालतूच्या गप्पा जास्त झाल्या. तर असंच आहे, गप्पा मारत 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 स्वयंपाक करायला पण आवडतो आणि तसं तर म्हणजे गप्पा मारत मारत तुम्ही ऐकू शकता. तर हे असं आहे माझं काम सुरू. आता इथं पण थोडासा पसारा झाला होता, काय म्हणतो आपण त्याला, इथं पण पाणी वगैरे झालं होतं सगळं, पाणी वगैरे सगळं ह्याच्यात पण गेलं तर ते पण सगळं पुसून वगैरे घेतलं मी. आणि इकडं पण साईडला कपडे होते, तर ते कपडे सगळं कपडे वगैरे आता हे कपडा दुसरा कपडा घेतला मी, अगोदरचा कपडा थोडासा खराब झाला होता आणि खराब झाल्यामुळं तो कपडा मी ओला झाला होता जास्तच, मग ते आता सुके कपडे घेतलेत आणि ह्या सुक्या कपड्यांनी हे करायचं, काय म्हणतो त्याला, आता पुसून वगैरे घ्यायचं. तर असं असतं, संचित स्कूलला गेला की मग काय ना काहीतरी बाकीचं करत बसायचं. आणि हे सगळं झाल्यानंतर आता मी थोडासा चहा वगैरे करणार, चहा घेणार. चहा म्हणजे आता ते सांगितलेलं तेच, पण मी त्याला चहाच म्हणत असते, कारण मला चहा पिण्याची इच्छा झाली का मी ती पित असते. मग बाकीचं मग माझं व्हिडिओचं वगैरे असतं, मग जे काय व्हिडिओची एडिटिंगचे वगैरे काय कामं राहिलेले आहेत तर ती कामं बाकीची करून घ्यायचं. आणि हे एवढे मोठे व्हिडिओ आता अठरा मिनटाचा तुम्हाला दिसतोय ना, तर हा व्हिडिओ मला जोडायला इतका मोठाच्या मोठा व्हिडिओ असतो, जवळपास एक मला वाटते तीस पस्तीस मिनटाचा हा व्हिडिओ सगळा झाला होता. तर ह्या व्हिडिओला लक्ष देऊन एडिट करायचा, एडिट केल्यानंतर मग त्याला व्हॉइस द्यायचा, हे भलंच्या भलं मोठं काम असतं आणि मग ते करायला खूप म्हणजे खूप जास्त वेळ जातो.
त्यामुळे मला किचनमधले व्हिडिओ आता काढायला काढायला काय नाही काढू शकते, पण ते एडिट करायला वेळच मिळत नाही. त्यामुळे हा जवळपास एक पंधरा वीस दिवसापूर्वीचा व्हिडिओ मी आत्ता एडिट करते. तर असं आहे. आणि आणि हा व्हिडिओ टाकायचा म्हणलं की मग बॅलन्स पण नेटचा खूप जास्त लागतो, जवळपास एक दोन जी बी बॅलन्स लागतो. जेवढे मोठे व्हिडिओ असतील तेवढा जास्त बॅलन्स लागतो आहे. तर असं असतं काय ना काय कुठलं पण एक आपण म्हणतो यूट्यूबला व्हिडिओ टाकणं हे सगळं सोपं आहे, पण काही पण म्हणा कुठलं काम सोपं नसतं, सगळ्यात कामाला मेहनत घ्यावी लागते. आणि असं असतं. संचित आले आता, संचितचं चाललंय घुसू घुसू करायचं काम. संचितला आता सुट्टी आहे त्यामुळे निवांत आहे संचितचं, आहे ना?
हा.
हा. तर सकाळ आता संध्याकाळच्या जवळपास एक सा साडेनऊ वाजत आलेत आणि आणि मग संध्याकाळ
साडे कुठं? दहा साडे दहा वाजत.
साडेदहा कुठलं साडेनऊ वाजत आले असतील. मग तसं असतं. आता जेवण वगैरे झालं होतं, जेवण झालं की मग चला मला आता थोडंसं व्हिडिओचं काम करूया.
साडेआठ.
आणि काम झाल्यानंतर मग बाकीचं काय असेल ते झोपायचं.
झोपायचं.
हां. तर आता हे सगळं मी काय केलं, सगळं पुसून वगैरे घेतलं, दूध वगैरे असतं आणि ज्या काय बाकीच्या गोष्टी आहेत तर ज्या जिथून घेतल्या होत्या तिथं सगळ्या व्यवस्थित तर ठेवून दिल्या. आणि मग बाकीचं असतंच नेहमीप्रमाणे सगळं काय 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 असतं, बरंच काय काय असतं. आता आम्ही कसं भाज्या वगैरे घेतले की तसं डायरेक्ट ठेवत नाही फ्रीजमध्ये. पहिलं त्या भाज्या घेतल्या की तिकडंच हॉलमध्ये ठेवायचं, त्यांची पेंडी सोडायची, थोडीशी हवा लागू द्यायची, मग भाज्या निवडायच्या. आणि मग आता हे जे तुम्हाला काय डब्बे दिसतात ना, तर त्या डब्यामध्ये ह्या भाज्या सगळ्या ठेवायच्या. तर असं असतं. आणि भाज्या खरं पण निवडून ठेवलेल्याच चांगल्या, नाही निवडून ठेवले की मग ते तसंच त्याला पाणी वगैरे सुटतं आणि खराब पण होतात. त्यामुळं कधी पण भाज्या घेतल्या की निवडूनच ठेवायच्या. तर अशा रीतीने माझा फ्रीज वगैरे आहे तर छान चकाचक असं पुसून झाला आहे. चकाचक म्हणू शकत नाही पण बऱ्यापैकी आपला पुसून झालेला आहे. तर असं असतं दुपारचं माझं रुटीन.
या मुलाची
संचित स्कूलमधून आलाय आणि आता खेळत बसलाय, है ना? पेरू का नाही खाल्लास तू?
नाही करणार, मला नाही आवडत.
तुझ्यासाठी घेतला होता ना?
नाही, मला नाही आवडत. तू स्वतः बघ जा. तुझ्या तू त्याच्यात मेथी टाकली.
मेथी नाही टाकली.
नाही, मेथी टाकली.
मग काय होते मेथी क बरं मेथी कच्ची खातात.
खोटं बोलू नको, खोटारडे.
मी आता जेवणाबरोबर खाल्ली कच्ची मेथी, तू नाही का बघितलं?
बघितले तू तू तूच खाल्ली.
मग खायची मे मग मग टाकू दे की, टाकलं म्हणून काय झालं?
तू टाकली त्याच्यात मेथी.
कच्ची मेथी खाल्लेली चांगली असते उलट.
न- नाही, चांगले नाही खोटारडे.
ओके.